सर तेराशे रुपये मागायले सर.
नाही, ती फीसच आहे.
कशाची? मी मामूने साहेबाला बोललो आता फोन लावून, फीस कशाची ते विचारा म्हणले, तुम्ही तक्रार करा म्हणले.
खाली कम्प्युटरची कम्प्युटरचे सहाशे रुपये
कॅम्प्युटरला काय शासनाने दिलं नाही तुम्हाला? कॅम्प्युटर नाही दिलेलं का?
नाही दिलेलं.
त्याची लागते का? तेराशे रुपये फीज आहे, तेराशे म्हणाले बाहेर सर.
सहाशे रुपये, सहाशे रुपये त्याचे.
तुम्ही विचारा, चला दोन मिनटं, दोन मिनटं चला फक्त.
तेराशे म्हणून सहाशे रुपये त्याची फीस आहे आणि त्या पावत्या सह तुम्हाला ज्या फीस मागितल्या त्या बिना त्या नाही
तुम्ही लगेच फीस घ्या तुम्ही, ते म्हणे तो पावत्या सीट घ्या ना तुम्ही, पण ते काय बाहेर मागायले तेराशे रुपये मागायले, तुम्ही हातात घ्या ना ते फॉर्म.
ते. हा, आणि ह्याचं हे येते काय, संस्थेचे एक शुल्क आहे ती अं, प्रकल्प शुल्क, ते दोनशे रुपये प्रमाणे
दोन मिनटं, मी चॅनल आहे माझा.
जरा घ्या.
नाही नाही थांबा, काय अडचण तुम्हाला मोबाईलने विचारायचा अधिकार नाही का मला? तर मी तुम्हाला एक मिनिट थांबा, मोबाईल हिसकू नका सर.
ते ठेवले तुम्हाला विचारू.
मी चुकीचं काय बोलायला तुम्हाला सर? फक्त तुम्हाला विचारलो, तेराशे रुपये फीस मागायले ते बाहेर. बोला ना, तेराशे रुपये फीस मागायले त्यांना विचारा बरं. चला चला, हॅलो, शूटिंग करा, मोबाईल काढ, शूटिंग करा, चला सर.
कालचीच आहे ती.
विचारा इथं किती घ्यायले? हो सर, का दोन मिनटं. किती घेतलेत मामा तुमचे? किती फीस घेतली आता? फीस किती घेतली? मध्ये सहाशे मला, तुम्ही किती दिले साहेबा? तेराशे घेतले, मध्ये सहाशे मला सर.
हो, तेराशे सांगतो ना.
हो, तुम्ही हात सोडा ना.
सगळे सांगतो. हो, हां, सगळे सांगतो.
हां बोला बोला, लांबून बोला थोडा.
तेराशे रुपये कसे कशाचे आहेत तुमचे?
हां बोला.
ती पावती द्यायली तुम्हाला.
हां पाहू द्यायले.
हां.
आता सांगा, मध्ये साहेब काय म्हणले? सहाशे रुपये.
साहेब साहेब साहेबानं काय सांगितलं माहिती आहे का?
आता ह्याने मर भरले तेराशे रुपये.
इकडं मी सांगतो.
बोला ना.
साहेबानं सांगितले कम्प्युटरचे सहाशे रुपये आणि जी इतर परीक्षा फीस जी आहेत ते सगळे मिळून तेराशे रुपये आहेत.
हां, कॅम्प्युटरचे सहाशे. हां, परीक्षा फीस बी तसं लिहून द्या ना सर पावतीवर.
हां, हो, तुम्हाला नेऊन देतो.
सगळं एक कागद बनवून द्या की ते कोणी लागणार नाही.
हो, सगळ्या पावत्या मिळतात, चुकीचं काहीच नाही.
खरं सर, चुकीचं आहे सर हे. हां साहेब, मध्ये तेराशे सहाशे मला, तुम्ही तेराशे मला इथं.
सहाशे रुपये कम्प्युटरचे म्हणून सांगितले साहेबांनी.
हां, कॅम्प्युटरला कॅम्प्युटर दिलं ना शासनाने तुम्हाला?
हा, सगळे कम्प्युटरची फीस असते.
काय दिलं नाही? असं आहे का?
हा, त्याला शिकवायला टीचर असते.
ठीक आहे, ठीक.
हा.
आपल्यासोबत अ, कुरेश आहेत. भैया, तुम्ही या सिद्धेश्वर शाळेमध्ये आलतात, नेमका काय प्रकार घडला होता?
काय नाही, मी ते एक विद्यार्थ्यासाठी मला फोन आला होता की इथं शाळेमध्ये फीज जास्त घ्यायलेत और माझ्याकडं ते फीज तेवढी देता येत नाही, म्हणून मी मला रिक्वेस्ट करून मला इथं बोलिलं होतं.
हां. हां. हां.
मी साहेबांना विनंती केली की बाबा त्यांच्याकडून पाचशे रुपये आहे, ते पाचशे रुपये घेऊन टाका तुम्ही. ते म्हणले तर कॅम्प्युटरची फीज आहे हे अशी दोनशे डोनेशन आहे, मग आम्हाला तेराशे रुपयेच घ्यावं लागेल और तुमचं ते तोपर्यंत फॉर्म घेत घेता येत नाही, असं म्हणून मला ते फॉर्म ते हातामध्ये रि रिप्लेस म्हणून दिलं त्यांनी.
हां.
त्यांना विनंती करून पण ते चलढकल करायला होती.
बरं तू
तर ते मुख्याध्यापक साहेबांना विनंती केली की मुख्याध्यापक साहेब म्हणले सहाशे रुपये फीज आहे म्हणले आमची.
बरं बरं.
तर मी म्हणलं साहेब तुम्ही बाहेर येऊन दोन शब्द त्यांना बोला, तेराशे रुपये काय घेतात?
सहाशे रुपये ही कशाची ते देणगी स्वरूपात आहे का काय का कशाबद्दल?
कॅम्प्युटर फीज म्हणून घेतात.
बरं बरं. पण तुम्ही एक व्हिडिओ काढला होता मध्ये जाऊन, नेमका काय प्रकार घडला होता?
त्या व्हिडिओ काढण्याचं कारण एक आहे की त्यांना सविस्तर विचारत होतं मला की बाबा तुम्ही जी फीज आहे तुमची ती कशाची लागते, ती काय आहे ते त्याच्या संदर्भात बोला म्हणून.
हं.
बरोबर. या ठिकाणी तुम्हाला जे ना इथं नागरिक येतात किंवा पालक वर्ग येते, त्यांची लूट झाल्यासारखं असं वाटतंय का तुम्हाला?
असं वाटतंय मला की आज प्रशासन एस टी ब बस फ्री करते. प्रशासन विद्यार्थ्यांना शालेय शि- योजनेमध्ये विविध योजना त्यांना राबवत आहे. मग हे योजना एवढी राबव राबवून सरकारी शाळेमध्ये जर असं जर डोनेशनच्या नावाने दोन हजार, पंधराशे, तेराशे असे घेऊन जर अ, विद्यार्थ्यांना प्र- प्रवेश केला जात असेल तर मग काय फायदा आहे?